हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आजचा जो व्लॉग आहे तो आहे शॉपिंग रिलेटेड व्लॉग आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त 300 स्टार्टिंगमध्ये तुम्हाला Western Clothes कुठे मिळणार आहे, तोही dombivli मध्ये, dombivli ईस्टला. तर आजचा व्लॉग सुरू करूया आणि वेस्टर्न क्लोथ्समध्ये काय काय कलेक्शन्स आहेत तेही पाहूया. तर मंडळी, हे आहे ते दुकान जिथे तुम्हाला Western Clothes मिळणार आहे, जे तुम्ही ऑनलाईन परचेस करता तेवढ्याच चांगल्या क्वालिटीमध्ये आणि अगदी कमी रेटमध्ये. तर हे जे दुकान आहे याचं मी पहिले तुम्हाला लोकेशन सांगते आणि त्यानंतर म्हणजे क्लोथचं कलेक्शन आहे तेही दाखवते. म्हणजे समोर जे दिसतं ते आहे आपलं dombivli रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनचा जो ब्रिज आहे म्हणजे मधुबनची जी गल्ली आहे तिकडनं ब्रिजवरनं खाली उतरल्यानंतर जो सरळ रोड आहे तिकडनं आलात की तुम्हाला इथे दिसेल ते म्हणजे वामिका क्रिएशन म्हणून जे शॉप आहे ते, जिथे तुम्हाला वेस्टर्नमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, वेस्टर्न क्लोथ्समध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. अजून एक लँडमार्क सांगायचं झालं तर सौभाग्य म्हणून इथे एक शॉप आहे, त्याच्याबरोबर बाजूलाच तुम्हाला हे इथे वेस्टर्न क्लोथ्समधलं कलेक्शन्स दिसेल. तर आता पाहूया आपण जाऊन यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहे. तुम्ही ते पाहू शकता, लेफ्ट साईडला भरपूर व्हरायटीज तुम्हाला इथे दिसतील. Tops म्हणा किंवा One Piece मध्ये म्हणा, अगदी छान छान shirts मध्ये म्हणा, असे बरेचसे कलेक्शन्स आहेत त्यांच्याकडे, ते आपण पाहूया. आता कपडा क्वालिटी कशी आहे तेही पाहूया, त्यानंतर कलरफुल तुम्हाला पॅटर्न्स दिसतील वेगवेगळे तेही पाहूया. तर चला, ओके. तर आपण स्टार्टिंग पाहू शकतो, त्यांनी दाखवल्याप्रमाणे हे टँक टॉप असं म्हटलं जातं आणि याची प्राइस काय आहे?
300.
300. जसं मी तुम्हाला म्हटलं 300पासून सुरुवात आहे यांच्याकडे टॉप्समध्ये म्हणा, टी शर्टमध्ये, shirts मध्ये.
Top T shirt है
तर आता कलेक्शन्स तुम्ही जसं मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं तसं पाहिलेलं आहे, तर आपण अजून कलेक्शन्स पाहूया, व्हरायटीज पाहूया. आणि हे कसं आहे,
और टॉप है ये western top.
आणि हा Top आहे, वेस्टर्न टॉप आहे, त्यातसुद्धा तुम्ही व्हरायटीज पाहू शकता. बरेच तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळतील इथे. हाही पाहू शकतो, pink colour, light dark pattern किंवा प्रिंटेड, नॉन प्रिंटेड असे वेगवेगळे यांच्याकडे व्हरायटीज आहेत. त्याचप्रमाणे हाही एक सॅम्पल पाहू शकतो आपण.
ऑल साइज है,
हां, आणि मेन म्हणजे यांच्याकडे ऑल सायझेसमध्ये अवेलेबल आहे. जी तुम्हाला साईज सुटेबल असेल ती तुम्ही त्यांना सांगू शकता, त्या साईजमध्ये तुम्हाला व्हरायटीजमध्ये इथे कपडे पाहता येतील, Western Clothes पाहता येतील. त्यानंतर गरमीचं season,
स्मॉल से लेके XXXL, 5XL, 4XL, all size है इसके अंदर.
yes, small से लेके, हां, स्मॉल से लेके XXXL, 5XL all सायझेसमध्ये मिळतील.
colour कपड़े क्वालिटी की गारंटी है,
कलर कपडा गॅरंटी, ओके, कलर कपड्याची गॅरंटी आहे.
गारंटेड. हाँ, फैब्रिक
सोबतच आता समर सीझन आहे आणि समर सीझन म्हटल्यानंतर आपल्याला कॉटन कपडे वेअर केल्यानंतर खूप बरं वाटतं. तर हे पाहू शकतो आपण, यांच्याकडे कॉटन्समध्ये सुद्धा खूप व्हरायटीज इथे पाहायला मिळतील.
कॉटन है मटेरियल में.
येस, हाही एक पॅटर्न पाहू शकतो, किती छान आहे. व्हाईट कलर टॉप आणि त्याच्यावरती छोटे छोटे फ्लावर्स आहेत, मस्त पॅटर्न आहे. त्याचप्रमाणे हे एक मिनिट, त्यानंतर हाही एक पॅटर्न पाहू शकता तुम्ही. अशा वेगवेगळ्या बरेच व्हरायटीज यांच्याकडे आहे जे आपल्याला या दुकानामध्ये पाहायला मिळतील. हे पाहू शकतो, कलर पण खूप अगदी फ्रेश आहेत,
मॅडम, अंदर आ जाओ.
कलर पण अगदी फ्रेश आहे त्यांच्याकडे. आणि व्हरायटीजमध्ये पाहू शकता तुम्ही, ज्या ज्या व्हरायटीज तुम्हाला हव्या असतील ना त्या त्या व्हरायटीजमध्ये इथे तुम्हाला tops मिळतील किंवा shirts आहेत तेही पाहू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला इथे shirts पाहायला मिळतील. प्रिंट पाहू शकता shirts वरती, प्लेन आहे किंवा प्रिंटेड हवे असतील किंवा लाईनमध्ये हवे असतील तर त्याही तुम्हाला व्हरायटीज इथे पाहायला मिळतील.
300ला मिळेल.
300मध्ये. येस, डबल एक्सेल आहे पण हा ट्रिपल एक्सेलला होऊन जाईल. तुम्ही साईज पाहू शकता, मस्त साईज आहे, अगदी मोठीच्या मोठी. म्हणजे डिपेंड ऑन your size तुम्ही इथे येऊन म्हणजे चॉईस करू शकता. त्याचप्रमाणे अजून काही पॅटर्न्स पाहूया.
शॉर्ट शर्ट वगैरह.
येस, हे शर्ट पाहू शकतो, हा ट्रिपल एक्सेल साईजमध्ये हा शर्ट आहे.
Triple XL size आहे.
यात कलर मिळतील ना? कलर्स पण ऑप्शन भरपूर आहे त्यांच्याकडे.
300 का है
आणि हे पाहू शकतो आपण, ह्याला काय म्हणतात टॉप.
टॉप
आणि हा एक टॉप पाहू शकतो, ह्याची पण साईज पाहू शकता, अगदी कम्फर्टेबल साईज आहे. म्हणजे डिपेंड ऑन your choice तुम्ही इथे येऊन तुमच्या साईजप्रमाणे इकडे जे tops आहेत किंवा shirts आहेत ते तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
बोलते इसको.
क्रॉप टॉप, त्यानंतर आपण पाहू शकतो क्रॉप टॉप सुद्धा मध्ये इथे भरपूर तुम्हाला ऑप्शन्स पाहायला मिळतील. कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान छान आहे त्यांच्याकडे. त्यानंतर हा बघूया, अजून एक दाखवते मी तुम्हाला. हा बघा कसा आहे
300 में है वो.
आणि अगदी 300 रुपयामध्ये, म्हणजे तुम्ही जे ऑनलाईन परचेस करता ना तसे तुम्हाला इथे चांगल्या चांगल्या व्हरायटीजमध्ये यांच्याकडे इथे tops आणि कलर कॉम्बिनेशन खूप चांगले चांगले आहेत. इथे आपण पाहू शकतो वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला इथे यांच्याकडे tops मिळतील, shirts मिळतील. इवन कॉटनमध्ये सुद्धा खूप चांगली चांगली क्वालिटी आहे. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो यांच्याकडे one piece सुद्धा तुम्हाला मिळेल. शॉर्टमध्ये one piece मिळेल, सोबतच लॉंगमध्ये हवी असेल तर लॉंगमध्ये पण मिळेल.
लॉन्ग पण
आणि स्टार्टिंग जी प्राईस आहे ती 550पासनं सुरुवात होते.
550
त्यासुद्धा तुम्ही कलर्स पाहू शकता, कलर्स बरेच आहेत, पॅटर्न्स आहेत.
3XL, 4XL.
यात पण साईज सगळ्या अवेलेबल आहेत ना.
ऑल साइज
एक मिनिट, साईजेस आपण पाहू शकतो, वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला हे जे one piece आहे ते इथे मिळतील. त्याचप्रमाणे हाही पाहू शकतो. आणि याच्यामध्ये कपडा कोणता, कॉटनमध्ये मिळतील का सगळ्या कपड्यांमध्ये?
शिफॉन, कॉटन दोन्ही.
येस, सिफॉनमध्ये मिळतील, कॉटनमध्ये मिळतील. आणि तुम्ही इथे साईज पाहू शकता, साईजमध्ये पण तुम्हाला जशी साईज हवी असेल तशी तुम्हाला इथे साईज अवेलेबल आहे. प्रत्येक कपड्यामध्ये यांच्याकडे तुम्हाला एक्सेल, ट्रिपल एक्सेल जी साईज हवे म्हणजे तुम्हाला जी हवी असेल ती तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळेल. हा पण पाहू शकतो one piece किती सुंदर आहे, व्हाईट अँड ब्ल्यू कॉम्बिनेशन म्हणजे 550 याची रेंज आहे.
550
हे बघू शकतो, लॉंगमध्ये आहे, क्रॅप मटेरियल आहे हे.
क्रैप मटेरियल है.
त्याचप्रमाणे अजून काही व्हरायटीज पाहूया आपण यांच्याकडे. त्यानंतर हाही एक शर्ट पाहू शकता तुम्ही, किती सुंदर आहे तो.
ये फैंसी One Piece है.
बलून हँड आहे ना? येस. त्याचप्रमाणे फॅन्सी one piece पाहूया आता कसा आहे तो. हा बघू शकतो, कलर मस्त आहे याचा, simple and sober look.
colour Colour मिलेगा इसके अंदर.
आणि याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भेटतील, साईज पण अवेलेबल आहेत ना?
हाँ हाँ,
ऑल सायझेसमध्ये मिळतील. आणि याची प्राइस काय दादा?
550.
550. हा पण एक पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे, वेगळी डिझाईन आहे, वेगळा पॅटर्न आहे, म्हणजे युनिक काहीतरी वेगळं हवं असेल ना तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतील.
फैब्रिक है.
वाव, मस्त आहे.
550.
550. त्यानंतर चिकन फॅब्रिकमध्ये आपण पाहू शकतो, ज्यांना व्हाईट कलर खूप आवडतो ना त्यांच्यासाठी सुद्धा यांच्याकडे ऑप्शन आहे. इथे पाहू शकतो इलॅस्टिक आहे वरती आणि हा पण 550च्या रेंजमधलाच आहे. यात अजून वेगळे कलर आहेत का फक्त व्हाईटच आहे?
White white white.
फक्त व्हाईटमध्ये तुम्हाला हा इथे मिळेल. हा पाहू शकतो आपण, मस्त असा त्यांनी प्रिंट दाखवलेला, स्नेक प्रिंटमध्ये आहे हा. आणि याची प्राइस पण सेमच आहे का?
650.
650. हा 650च्या रेंजमधला आहे. वेगळा पॅटर्न आहे, लुक पण तुम्हाला वेअर केल्यानंतर नक्कीच वेगळं फील होईल याचं. खूप छान कपडा पण आहे आणि हा कपडा सॉफ्ट कपडा आहे, chiffon कपडा आहे.
Chiffon, हाँ शिफॉन.
ओके. त्यानंतर वन पीसमध्ये आपण जसं लॉंगमध्ये पाहिला ना तसं तुम्ही हा पाहू शकता, शॉर्टमध्ये one piece आहे आणि यात पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळेल. त्याचप्रमाणे साईज अवेलेबल आहे आणि प्युअर कॉटन आहे, त्यामुळे वेअर केल्यानंतर तुम्हाला आताच्या समर सीझनमध्ये अगदी कम्फर्टेबल फील होईल.
दो कलर.
त्याचप्रमाणे हाही एक तुम्ही शॉर्टमध्ये one piece पाहू शकता, खूप छान आहे. लायनिंगचं त्याच्यावरती डिझाईन आहे, वरती इथे पाहू शकतो इलॅस्टिक आहे आणि याचा घेरही पाहू शकता, खूप छान असा घेर आहे याला. आणि हा शॉर्टमध्ये, ह्याची पण प्राइस सेम आहे का 550?
550.
आणि हा 550च्या रेंजमधला आहे. त्याचप्रमाणे भरपूर व्हरायटीज आहेत, काही अजून व्हरायटीज पाहूया आपण.
जी
हाही एक पाहू शकता तुम्ही, खूप छान असा प्रिंट असलेला हा one piece आहे, मस्त आहे एकदम, फ्लावर प्रिंटमध्ये विथ नेव्ही ब्ल्यू कॉम्बिनेशन, खूप छान आहे. याची रेंज काय आहे?
550.
550. इवन ना याला पाहू शकतो आपण नेकला इथे वेगळी डिझाईन सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही वेगळं काहीतरी शोधत असाल ना तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला युनिक आणि वेगळं काहीतरी पाहायला नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे आपण ना अजून एक इथे one piece पाहूया, किती सुंदर one piece आहे बघा हा. याला साईडला इथे कट दिलेला आहे आणि फुल फ्लावर प्रिंटेड आहे, त्यामुळे तुम्ही कधी वेअर केलं एखाद्या फंक्शनला तर नक्कीच वेगळं तुम्हाला लुक येईल. खूपच छान कलर कॉम्बिनेशन आहे. आणि याची प्राइस काय दादा?
550.
550च्या रेंजमधलाच आहे हा. त्यानंतर अजून तुम्हाला शॉर्टमध्ये one piece हवा असेल ना तर तुम्ही हा एक टॉप नक्कीच पाहू शकता. खूप छान आणि वेगळा प्रिंट असलेला हा कॉटनमधला one piece आहे, शॉर्ट आहे पण क्यूट आहे एकदम. त्यानंतर याचे हँड्स पाहू शकतो, लॉंग हँडमध्ये आहे आणि इथे नेकला डिझाईन आहे, बॅकला इलॅस्टिकसुद्धा आहे, त्यामुळे कम्फर्टेबल आहे अगदी वेअर करण्यासाठी.
साइज सब है, ऑल साइज 550.
हां, आणि याची प्राइस 550च्या रेंजमधला आहे.
सोबतच तुम्ही अजून एक one piece पाहू शकता जो लॉंग आहे, तो सुद्धा अगदी वेगळा आहे. एखाद्या पार्टी वेअरसाठी म्हणा किंवा एखाद्या फंक्शनसाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता हा. आणि मस्त लॉंग हँड आहे, सोबतच त्याच्या नेकला इथे डिझाईन दिलेली आहे, छान कलर आहे. आणि त्याच्यामध्ये हा इथे कलर पाहू शकतो. कलर अजून मिळतील का याच्यामध्ये?
हाँ, पिस्ता दो कलर है.
दोनच कलर आहेत.
हाँ,
ओके, सध्या त्यांच्याकडे दोनच कलर आहेत, पण व्हरायटीज बरेच तुम्हाला इथे पाहायला मिळतील. नंतर अजून एक आपण पॅटर्न पाहूया. ट्युनिक म्हणून त्याला पॅटर्नला नाव आहे. तर ह्याच्यावरती पाहू शकतो आपण छोटे छोटे आपल्याला हार्ट प्रिंट केलेले दिसतील आणि फ्रंटला बटन्स आहेत, लॉंग हँडेड आहे. आणि इवन हे कुठल्याही तुम्ही jeans वरती सुद्धा वेअर केलं ना तर एक वेगळाच तुम्हाला लुक नक्कीच पाहायला मिळेल. इवन इथे साईडला आपण पाहू शकतो ह्याला पॉकेट्स दिलेले आहेत, त्यामुळे तुमचं जे सामान आहे व्हॅल्युएबल सामान तुम्ही कॅरी करू शकता. ज्याप्रमाणे मंडळी आपण यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे one piece पाहिले, tops पाहिले, shirts पाहिले, T-shirts पाहिले, त्याचप्रमाणे यांच्याकडे कॉटन jeans म्हणजे कार्गोज आहेत ते पाहूया आता कसे आहेत ते. याची प्राइस काय आहे आणि साईज ऑल साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे ते.
650 ऑल.
आणि ह्याची प्राईस आहे 650. त्यासुद्धा कलर्स पाहू शकतो, वेगवेगळे कलर्स आहेत. जसं मेहंदी कलर पाहिला तसं हा पाहू शकतो आपण, ग्रे कलरमध्ये आहे, कॉटन आहे आणि कम्फर्टेबल आहे वेअर केल्यानंतर.
650.
एक मिनिट हा. आणि पॉकेट्स पण पाहू शकतो, मोठे मोठे पॉकेट्स आहेत त्याला. डिपेंड ऑन your size तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. 650च्या रेंजमधलेच आहे. हव्या ज्यांना अगदी plazo किंवा व्हाईटमध्ये हवी असेल ना jeans, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. कलर पाहू शकतो, लाईट jeans चा जो कलर असतो ना तसाच कलर आहे. कपड्याचा कपडा मस्त आहे, कॉटन आहे आणि त्यातसुद्धा तुम्हाला साईज अवेलेबल आहे. साईज पाहूया आपण. आणि हे सगळे T-shirts आहेत. ओके, यांच्याकडे T-shirts मध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज, बरेचसे कलर्स आणि बरेचसे पॅटर्न नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर आपण T-shirts मध्ये सुद्धा आता पाहूया किती आहेत ते पाहू शकता तुम्ही. बरेच याच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे पॅटर्न्स आहेत. आणि हा टी शर्टमधला एक आपण पीस पाहूया. इथे प्रिंटेड आहे, बॅक साईडला इथे डिझाईन दिलेली आहे. त्याचप्रमाणे याची प्राइस काय दादा? 300. 300च्याच रेंजमधले तुम्हाला हे इथे T-shirts मिळतील. कलर पाहू शकतो, लाईट कलर आहेत, म्हणजे समर सीझनमध्ये तुम्ही आरामात वेअर करू शकता. आणि सोबतच बॅक साईडला प्रिंट असल्यामुळे खूप छान दिसते ते. हाही एक पाहू शकतो, खूपच सुंदर प्रिंट असलेला हा टी शर्ट पहा किती मस्त दिसतोय तो. डार्क लाईट कॉम्बिनेशन आहे, पुढे फ्रेंड्स असं लिहिलेलं आहे. त्यामुळे यांच्याकडे कलरफुल व्हरायटीज आहेत अगदी T-shirts मध्ये सुद्धा. हा पाहू शकता, ब्लॅक ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत. मस्त आहे फायटर, छान एकदम. आणि सेम 300च्या रेंजमधलेच आहे, म्हणजे अगदी कम्फर्टेबल प्राईजमध्ये सुद्धा आणि वेअर केल्यानंतर सुद्धा तुम्हाला कम्फर्टेबल नक्कीच वाटेल. हा पाहू शकतो बुल्स, वाव मस्त आहे.
मस्त छानच कलेक्शन्स आहे त्यांच्याकडे, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. व्हाईट कलर हवा असेल तर तुम्ही व्हाईट कलरमध्ये सुद्धा पाहू शकता. रेट्रो गेमर मस्तच आहे, एकदम छान आहे. आणि इथे म्हणजे अख्खी पूर्ण प्रिंट पाहू शकतो, बॅक साईडला कम्प्लीट प्रिंट आणि इथे फक्त एक छोटासा प्रिंट दिलेला आहे कम्प्युटरचा. त्यानंतर हाही एक T-shirt पाहू शकता. ह्यात पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे प्रिंट नक्की, यात पण साईज मिळतील ना, आणि याच्यामध्ये ऑल साईजेस तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे हाही एक पाहू शकतो, खूप छान आहे, लाईट क्रीम कलरमध्ये मस्तच कलर आहे एकदम. आणि असे बरेचसे व्हरायटीज आहेत या दुकानामध्ये, तुम्ही नक्की एकदा तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. ओके, त्यानंतर आपण पाहू शकतो यांच्याकडे ना ट्रॅक पॅन्ट सुद्धा तुम्हाला मिळतील, ज्या तुम्ही योगासाठी म्हणा किंवा वर्कआउट करताना यूज करू शकता, डेली वेअरसाठी यूज करू शकता. त्यात तुम्हाला कॉटनमध्ये मिळतात ह्या जे ट्रॅक पॅन्ट्स आहेत त्या, आणि खूप छान आहे. इथे पाहू शकतो आपण बॉटमला इलॅस्टिक आहे आणि कम्फर्टेबल वेअर आहे, वेअर केल्यानंतर सुद्धा कम्फर्टेबल वाटेल. आणि याची स्टार्टिंग रेंज काय म्हटलं दादा? 400. म्हणजे आपण पाहू शकतो ट्युनिकमध्ये मगाशी तुम्हाला एक जसा पॅटर्न दाखवला ना, तसा हा एक आपण इथे पॅटर्न पाहू शकतो. असा ना लाईट ग्रीनिश शेड आहे आणि लायनिंग्स आहे, त्यामुळे डबल कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हा पाहायला मिळेल. खूप सुंदर आहे. ह्याला असं पॉकेट्स आहे, मगाशी जसं मी तुम्हाला दाखवलं तसं नाही, सॉरी ह्याला पॉकेट नाही आहे, पण ह्याला लॉंग हँड आहे आणि फ्रंटला इथे बटन्स दिलेले आहेत. त्यानंतर पाहू शकतो इथे आपल्याला व्हरायटीजमध्ये यांच्याकडे shirts पण पाहायला मिळतील. तुम्ही कॉम्बिनेशन पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. म्हणजे याचा कलर एक सिंगल कलर पण वेअर केल्यानंतर सुद्धा खूप छान सिम्पल अँड सोबर लुक तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच कलर पॅटर्नमधला पाहू शकतो अजून एक इथे आपल्याला कलर इथे पाहायला मिळेल. असे यांच्याकडे बरेचसे व्हरायटीज आहेत. पहा इथे तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज मी जसं मगाशी बाहेर दाखवले तसं तुम्हाला या शॉपमध्ये आतमधल्या बाजूला सुद्धा तुम्हाला बरेचसे कलेक्शन्स इथे नक्कीच पाहायला मिळेल. त्यानंतर हा पाहू शकतो फॉर्मलमध्ये सुद्धा तुम्हाला इथे एक शर्ट पाहायला मिळेल. अगदीच मस्त कॉटन आहे, सॉफ्ट आहे, म्हणजे आता तुम्ही समर सीझनमध्ये नक्कीच यूज करू शकता असा कपडा आहे. वेअर केल्यानंतर अगदी कम्फर्टेबल. त्याचप्रमाणे हाही एक पॅटर्न पाहू शकता शर्टमध्ये, white colour with lining, blue linings आहे त्याच्यामध्ये आणि हेही 300च्या रेंजमधलेच आहे सर्व. तुम्हाला नक्कीच आवडतील यांच्याकडे जे कलेक्शन्स आहेत ते. ज्याप्रमाणे मंडळी आपण Western Clothes यांच्याकडे पाहिलेले आहेत ना, त्याचप्रमाणे तुम्हाला या शॉपमध्ये इनर वेअर्समध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन्स मिळतील. सोबतच इथे आपण पाहू शकतो आपल्याला इंडियन वेअर्समध्ये जे आहेत ना क्लोथ्स ते सुद्धा पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला एकाच ठिकाणी इथे बरेचसे कलेक्शन्स आहेत ते तुम्हाला नक्कीच या शॉपमध्ये इथे पाहायला मिळतील. खूप कलेक्शन्स आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला अगदी साईजप्रमाणे म्हणजे जसं तुम्ही जी साईज तुम्हाला हवी असेल त्या साईजमध्ये तुम्हाला यांच्याकडे इथे क्लोथ्स अवेलेबल आहेत. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. पाहू शकता भरपूरसे कलेक्शन्स आहेत वेस्टर्नमध्ये जसं म्हटलं तसं. त्यानंतर इथे लेगिन्स आहेत, इनरवेअर्स आहेत, त्यानंतर इंडियन वेअर्स आहेत. असे बरेचसे क्लोथ्स कलेक्शन्स तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतील.
तर मग म्हणजे मी नक्कीच पाहिलं असेल की या शॉपने तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज इथे पाहायला मिळतील वेस्टर्न क्लॉथ्समध्ये. आणि तुम्ही ज्या व्हरायटीज पाहिलेल्या आहेत ना, तर नक्की एकदा इथे येऊन घ्या, तुम्हाला ही नक्कीच आवडतील. बऱ्याचशा व्हरायटीज आहेत या शॉपमध्ये. त्याचप्रमाणे कपड्याची क्वालिटी खूप चांगली आहे. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेलच. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टीसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that, bye.